हेलो, नमस्कार. मैं खुलताबाद का रहने वाला है, शेख जमील शेख चांद. मैं एक वाहतूक परमिशन के वास्ते अपने औरंगाबाद जिला कलेक्टर ऑफिस में फिर रहा, खंडीत विभाग में एक नौ महीने से फिर रहा. मेरा जो काम नहीं हो रहा, टाला टाली चल रही है, आज करेंगे, कल करेंगे, कल करेंगे. इस तरीके से मैं मजबूर होके एक उपोषण पे बैठा हुआ है. तो मेरे को जो है वाहतूक परमिशन, ठिया परमिशन गाँव में का होना, पर राज्यों में से रेती आती, वो यहाँ लाके डालते और मेरे को वहाँ पुलिस वाले सताते, ये करते. इसके लिए मेरे को वाहतूक परमिशन चाहिए. और वो मेरे को बोलते देते देते. मैंने सब कुछ डॉक्यूमेंट सब कुछ रेडी है मेरे, सब कुछ दिए है और वो आजकल आजकल बोलते हैं घोड़के साहब और पाटिल साहब खंडित विभाग में.
वाहतूक परमिशन साठी कोणता कागद महत्वाचा आहे? कोणते कागद?
जे वाहतूक परमिशनसाठी जे आहे तो त्याचे अ, पुरे कागदपत्र जे आहे, समजा I D return आहे, पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, प्लॉट आहे, एन ए एन ए फोर्टी फोरचा प्लॉट आहे. ते जे जे जी आरमध्ये आहे, गव्हर्नमेंट जी आर आहे, ते दोन हजार एकचा, दोनचा, तेराचा, तेवीसचा, चोवीस पर्यंत जी आर आहे. त्याप्रमाणे मी सगळे पेपर जमा केलेले आहे. त्याच्यामध्ये अहवाल पंचनामा तहसीलदाराचा, खुलताबादाचा, तलाठीचा, ते सगळे पंचनामा वगैरे सगळे करून आणून दिलेले आहे. पूर्ण पेपर रेडी आहे माझे, फाईल बी रेडी आहे. ते एक एक दोन साईन बाकी आहे कलेक्टरची आणि त्याच्यामध्ये आपले अं, लोखंडे साहेबाची. तर ते घोडके साहेबपाशी गेले तर ते हेच म्हणता बा, त्यांची साईन बाकी आहे, त्यांची साईन बाकी आहे. त्याच वेळेस नऊ महिने झाले. नऊ महिन्यापासून चक्रा मारू मारू मी परेशान झालो. त्यामुळे मला उपोषणाला मजबूरमध्ये बसावं लागलं.
सध्या तुम्हाला अडचणी कोणत्या कोणत्या येऊ लागल्या?
मला सध्या हेच अडचणी आहे बस.
तुमचे वा- वाळू आणणं जाणं चालू?
मला सध्या अडचणी हेच आहे, माझा धंदा हे सगळं बंद आहे. मी परेशान आहे. घरात करणारा कोणी नाही आहे, मी एकटा आहे. माझी उपास उ- उपाशी माराची वेळ आलेली आहे. त्यामुळे मी उपोषणाला बसलो. मला हे का देत नाही, नुसता टाळाटाळी करत आहे.
का टाळाटाळी करते?
त्याचं मनात काय मला हे बोलू शकत नाही. ते फक्त आपण गेले तर आज या, उद्या या, परवा या असं म्हणतात. हे साईन नाही झाली, ते साईन नाही झाली, या अधिकारची साईन नाही झाली, ते अधिकारची साईन नाही झाली.
ते आश्वासन वगैरे काही दिलेलं आहे का तुम्हाला काही?
काही काहीच नाही दिलेले.
देणार आहे असं म्हणताय?
नाही, काहीच नाही म्हणलेले.
इथून पुढे तुमचं मग काय नेमकं आता काय?
माझी मांग हेच आहे का बा, मला जे आहे तर ते परमिशन द्या, टी परमिशन, वाहतूक परमिशनचं ऑर्डर द्या. बाकीचं दुसरं काही इलिगल काम नाही आहे. गव्हर्नमेंट जी आर आहे, त्या आधारावर मी हे सगळे कागदपत्र करून, सगळे फाईल जमा करून त्यांना दिलेले आहे. ते जे जे त्यांना मागणी केली मी त्या सगळं दिलेलं आहे. पण ते न नऊ महिन्यापासून टाळामटाळी करत आहे.
तुमचं नाव? तुमचं नाव?
माझं नाव शेख जमील शेख चांद, खुलताबादचा राहणार आहे.